Congress चे प्रवक्ते Atul Londhe Congress नेते Harshwardhan Sakpal यांच्यावर पोलिसांकडून पाळत ठेवण्यात येत असल्याचा गंभीर आरोप केलाय. पोलीस बेडरूमपर्यंत गेले आणि सपकाळ यांना दरडावले, असा दावा देखील त्यांनी केलाय. Sarvodaya आश्रमातील त्यांच्या वास्तव्यादरम्यान ही पाळत ठेवली गेल्याचा आरोप करत लोंढे यांनी विचारलंय की फडणवीस यांच्या सांगण्यावरूनच ही पाळत ठेवली जाते का?
आज तर प्रदेशाध्यक्ष स्वतः होते आणि ते साधे असल्यामुळे कदाचित त्या पोलिसाच्या लक्षात आलं नाही आणि तो त्यांना दरडावून सांगत होता की इथे मीडिया कशाला येतो, इथे काय होतं, बेडरूममध्ये शिरला. हे जे धंदे आहे ना, हे धंदे बंद करा. एक तर आम्ही स्वातंत्र्य लढ्याचे स्वातंत्र्य सैनिक असलेल्या पक्षाचे लोक आहो. आमची देशभक्ती तुम्हाला सांगण्याची गरज नाही, तुम्ही RSSचे आहात. अशा पद्धतीनं जर तुम्ही स्नूपिंग केलं, अशा पद्धतीनं व्हिजिलन्स केलं तर त्याचं उत्तर मग त्याच भाषेत देण्यात येईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.